श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. सस्नेह निमंत्रण. दिनांक दहा ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान माघी उत्सव साजरा केला जाणार आहे. माघी जन्मोत्सवानिमित्त भाविकांच्या व ग्रामस्थांच्या मनोरंजनाकरिता पुढील प्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजिले आहेत. स्थळ श्री गणपती मंदिर सभामंडप. सर्व भाविकांनी व ग्रामस्थांनी अवश्य उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. उरण नेरुळ लोकलमध्ये महिलेची प्रसूती, आई आणि बाळ सुखरूप. उरण नेरुळ रेल्वे मार्गावर चालत्या लोकलमध्ये एका महिलेची प्रसूती झाल्याची घटना समोर आली आहे. जाकिया मोहम्मद सय्यद असे या महिलेचे नाव असून महिला उरण येथून नेरुळला रुग्णालयात बाळंतपणासाठी जात होती. बामणडोंगरी रेल्वे स्थानक येताच महिलेची प्रसूती झाली. लोकल ट्रेनच्या पुरुष डब्यातच महिलेने गोंडस मुलीला जन्म दिला. यावेळी शेजारील महिला डब्यातून काही महिलांना मदतीसाठी बोलावण्यात आले. या घटनेची माहिती मोटारमनने रेल्वे पोलिसांना देताच नेरुळ रेल्वे स्थानकात रेल्वे महिला पोलिसांसह ॲम्ब्युलन्स तयार ठेवण्यात आली होती. या महिलेला आणि नवजात बाळाला तात्काळ नेरूळच्या मीनाताई ठाकरे रुग्णालयात दाखल करण्यात आले. दोघांची प्रकृती उत्तम असल्याची माहिती रेल्वे पोलिसांनी दिली आहे.
सदरची महिला ही अ, उरणहून अ, नेरूळला येत होत्या. अ, त्यांनी काय बाकीचं सांगितलं नव्हतं, पण दवाखान्यात वगैरे येत असणार आहेत, कारण एवढं हे असेल तर. परंतु मध्येच त्यांना तसा वेदना होऊ लागल्या, त्या जाणवल्यामुळं आपण मी आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आपले कर्मचारी तात्काळ तिथे गेले आणि त्यांनी त्यांना मदत केली पटकन.
मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.